methi bhaji म्हटलं की ती खाण्यासाठी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच नाकं मुरडतात. मग अशी खमंग कुरकुरीत मेथीची रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खमंग आणि कुरकुरीत अशी methiche vade. तर बनवायला अगदी सोपे आणि खायला म्हटलं तर अगदी कमाल लागतं. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर methiche vade बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी पोहे घेतलेत, जे आपण रेग्युलर कांदे पोह्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. तर हे आपण 1-2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. तर पोह्यामुळे काय होतं, आपले जे वडे आहेत ते अगदी कुरकुरीत होतात. तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठही वापरू शकता. तर इथे मी पोहे दोनदा स्वच्छ धुवून घेतले. तर आता यामधलं पाणी पूर्णपणे काढून घेतले. तर आता हे आपण भिजण्यासाठी असंच ठेवू. तर इथे मी 2 कप मेथी घेतले. तर ही मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामधलं पूर्णपणे पाणी निथळून घेतले. तर आता आपण मेथी अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, methi bhaji किंवा कोणत्याही पालेभाज्या तुम्ही कट करण्याच्या आधी त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. जर तुम्ही चिरून त्या धुतल्या तर त्याची पौष्टिकता कमी होते. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे भाजी बारीकशी चिरून घेतले. तर आता ही भाजी आपण दुसऱ्या भांड्यामध्ये एका काढून घेऊया आणि यासाठी आपण आता लागणारं वाटण आहे ते तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालते. त्याचबरोबर 1 इंच आल्याचा तुकडा, आवडत असल्यास लसूणही तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये घालायचं आहे 1 चमचाभर अख्खे धने. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, पण चव छान लागते म्हणून मी घालते. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप घालायचे आणि याचं बारीकसं वाटण तयार करून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे मी याचं वाटण तयार करून घेतले. तर आता एका भांड्यामध्ये मी इथे मेथी काढून घेतले. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तयार करून घेतलेलं वाटण. त्याचबरोबर यामध्ये घालू पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 2 मोठे चमचे तीळ घालायचं, यामुळे वडे अगदी छान लागतात. आणि चवीपुरतं मीठ घालू. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेत आणि त्याचे बाजूला स्लायसेस करून घेतले, ते देखील यामध्ये घालू. कांदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी बेसन घेतले. यामधलं सुरुवातीला आपण अर्धी वाटी बेसन घालायचं आणि बाकीचं तसंच ठेवू आणि भिजवून घेतलेले पोहे देखील यामध्ये घालू. तर आता हातानेच आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर भाजीमुळे मॉइश्चर येतं छान असं आणि पोहे देखील आपण भिजवून घेतले त्यामुळे अगदी छान असं बाइंडिंग येते. तर बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन कमी वाटते म्हणून मी राहिलेलं जे बेसन होतं ते देखील यामध्ये घालते आणि लागल तसं पाणी घालून आपण हे अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक 2 ते 3 चमचे पाणी घालते आणि चांगलं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये घालते आणि आता अगदी याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे जे वडे आहेत अजिबात कडू लागत नाहीत, खूपच चविष्ट लागतात. तर हे बघा, मी इथे हा गोळा मळून घेतला आहे. एक 5 मिनटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवू. तर यावरती थोडंसं मी तेल लावून घेते. तर इथे 5 मिनटं झालेली आहेत, गोळा मस्त असा भिजला गेला आहे. तर आता याचे आपण छोटे छोटे वडे बनवून घेऊया. तर जेवढे तुम्हाला आकाराचे वडे हवेत तेवढा तुम्ही याचे वडे बनवून घेऊ शकता. तर हे जे वडे आहेत जर तुम्ही अशा पद्धतीने खमंग आणि कुरकुरीत बनवले तर अगदी लहान मुले देखील आवडीने खातील, तर त्यांना कळणारही नाही की यामध्ये मेथी आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण याचे वडे बनवून घेऊया. जर तुम्ही माझ्या या चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि पुढं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते देखील क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तर इथे मी सगळे वडे अशा पद्धतीने बनवून घेते. तर इथे मी सगळे वडे तयार करून घेतलेत. तर या प्रमाणामध्ये 13 ते 14 वडे तयार होतात. तर आता हे आपण तळून घेऊया. तर इकडे मी लो मिडियम गॅसवरती तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की गॅस अगदी मंद ठेवायचा आणि यामध्ये आपण एक एक करून हे वडे सोडूया. तर इथे मी 3 ते 4 वडे एकाच वेळी सोडते. तर यापेक्षा जास्त वडे नका घालू, तेल थोडंसं खेळतं ठेवायचं, त्यामुळे वडे जे आहेत ते चांगले फ्राय होतात. तर तुम्ही हे वडे शॅलो फ्राय करूनही घेऊ शकता. तर सुरुवातीला एक अर्धा मिनटं तरी याला टच नाही करायचं. तर एक अर्ध्या मिनटानंतर आपण हे वडे पलटून घेऊया आणि अगदी सोनेरी रंगावरती हे वडे तळून घ्यायचे. तर इथे बघा, अगदी छान असा रंग आला गेला वड्याला. लो मिडियम गॅसवरतीच हे वडे तळून घ्यायचे, त्यामुळे आतपर्यंत चांगले भाजले जातात. तर मस्त असा रंग आला गेलाय. तर आता हे आपण वडे बाजूला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे वडेही तयार करून घ्यायचे. तर इथे मी तुम्हाला एक टिप सांगते. तर हे जे वडे आहेत तुम्ही अशा प्रकारच्या झाऱ्यावरती काढा किंवा एखाद्या चाळणीवरती काढून घ्या, त्यामुळे ते जास्तीत जास्त वेळ कुरकुरीत राहतात. जर तुम्ही प्लेटवरती हे ठेवलं तर ते मऊ पडू शकतात, त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. तर आता याच पद्धतीने बाकीचे वडेही आपण तळून घेऊया.
तर इथे आपले हे गरमागरम खमंग कुरकुरीत असे methiche vade तयार आहेत. काय सुंदर दिसतायत, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर वरून अगदी कुरकुरीत आहेत आणि आतून अगदी सॉफ्ट हे वडे तयार होतात. तर तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. आहा, क्या बात है, काय मस्त दिसतंय हे. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मेथी जर घरात उरली असेल, लहान मुलं खात नाही, त्यावेळी अशी रेसिपी नक्की करून त्यांना खायला द्या. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.